जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
मीनाताई ठाकरे प्राथमिक विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष श्री शिरीष देसाई यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मीनाताई ठाकरे प्राथमिक विद्यालयामध्ये उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी शाळेमध्ये विविध प्रश्नमंजुषा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ सेवा संघाचे अध्यक्ष श्री गजानन विभूते, ज्येष्ठ नागरिक चंद्रकांत बागडी, खांडेकर सर, विद्युत ग्राहक तक्रार निवारण मंचचे स्वतंत्र ग्राहक सदस्य श्री अशोक पोतनीस, शाळा व्यवस्थापन समिती सदस्या सौ लोहार मॅडम, सौ डफळे मॅडम उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी मीनाताई ठाकरे विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय शिरीष देसाई यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन शाळेतील कामकाजाविषयी समाधान व्यक्त केलं. शाळेचे मुख्याध्यापक सरदार पाटील सर यांनी प्रमुख पाहुण्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं. संदीप सातपुते सर यांनी प्रास्ताविक केलं. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रश्नमंजुषा स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. तसेच प्रश्नमंजुषा स्पर्धेमधील विजेत्यांना पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. सौ राणी पाटील यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, पालक व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी अक्षय पोतनीस, जिल्हा कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.